आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपल्या धाराशिवनगरीत आज स्वराज्याचा तेजस्वी ध्वज उभा राहतोय आणि त्याचं सगळं श्रेय आणि काम करण्याची सगळं श्रेय आपले मंत्री मोदय प्रतापजी मी तुमचं आडनाव पाठ करायला दोन दिवस घातले हो। नाही नाही आता यायला लागलं असं सांगतो आपलं खरं बोलल्यामुळं त्यांचं मग टिकलंय प्रतापजी नाईक साहेब आणि व्यासपीठावर जमलेले सगळे बांधव आणि छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या परिसरात जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा मानाचा गो कार्यक्रम शासकीय आणि मी काय कळत का जात नाही हो मग त्यांचं टिपण बसत पण लातूरला साहेबांना शब्द दिला की आम्ही येणार चव्हाण साहेबां ते आलते म्हणलं येईल कारण काम तसं होतं म्हणून येईल राजापेक्षा ध्वजापेक्षा आपल्या लेकरांना मोठं काय <प्राण> कोणी नाव ठोत असतं कोणी काय म्हणते त्याला ते सोशल मीडियावर लिहित असतं आपल्यासाठी प्रिय काय आपला स्वाभिमान काय मग त्या स्वाभिमानासाठी पक्ष बघायचा नाही आपला ध्वज आपल्याला काय विचार देतोय ते आपण बघायचं आणि जायचं आणि एखादा मंत्री महोदय पोरांना ते पण समजून घ्या एखादे मंत्री महोदय समाजाच्या बाजूनं पाऊल टाकत असतील त्यांना कुणी अडचणीत आणायचा प्रयत्न करत असतील समाजासाठी लढत असल्यावर म्हणलो आम्ही त्या टायमाला जातवान मराठ्यांनी पाठीमागो वायचं कोणत्याही पक्षाचा असू आपल्याला का पक्ष पक्ष देणं घेणं हे कोणत्या पक्षाचं असू दे आणि हे थोडे साहेब हे मंत्री महोदय साहेब जरा नवीन आहेत पोटते तुम्हाला वाटत माले गुंबळा बेकार दिसतो हे असंच आहे बाबा यांच्यावरती नाराजी व्यक्त नाही करायची किंवा असं कोण करत येत नाही नवीन इंग्लिश इंग्लिशमध्ये सांगायचं ठरलं तर नवीन फ्रीडम मिळालेला नाही तर लोकांच्या दोरेत बांधून ठेवते असंच कर एवढंच कर याच्या पुढं बोलू नको मग त्यांना निघ दोरी बंधनात आणि आचारसंहितेत ते, ते काय वागत नाही त्याला मोकळं जीवन जगावं वाटतंय छत्रपती शिवरायांनी दिलेल्या स्वराज्याप्रभाव कोणाच्या दबावात कोणाच्या गोंधळात ही फौज आहे तरी आज कस काय जरा यश नाही तर हे गबाळ एकदा बाहेर पडलं ना चांगल्या चांगल्याचा फेस पडू तुम्हाला माहित नसत ना कधी मंत्री मोदी साहेब हे पावसामुळेच पूर कारण पूर आल्यामुळे अशी परिस्थिती झाली शेत सोडता येणार शेतात जाता पण येणार आणि जनावर वाहून गेलेत त्या दुःखात शेतकरी मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरूप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल आपले एकनाथजी शिंदे साहेबालाच सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल <laughs> लोकांनी कांद्याच्या चाळी ती भुसारे भरून फुले होती इतका पूर आलाय काय की सगळंच वाहून गेलं त्याबरोबर जनावर वाहून गेले मशी वाहून गेल्या गायी वाहून गेल्या मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं तेल मीठ सगळं वाहून गेलं कपडे सुद्धा वाहून गेले कपडे सुद्धा घालायला नाहीत मला वाटतं धाराशिवची भूमिची टीम एक किट घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी कपडे काय काय ते म्हणून त्यांचे इतके हाल चालू येत आत्ता मला आहे ते तोवरच बोलतो परिस्थितीनं पुरा परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला शेत, शेत दीड दीड फुटापेक्षा जास्त खांदून गेले सोयाबीन उडीद कापूस जे होता ते सगळं वाहून गेलं आय मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर आलं काय असतं साहेब बघा जीवनात थोडे फरक आहेत वेगळे वेगळे जीवन आहेत ग्रामीण भागाचे वेगळे शहरीचे वेगळे आहेत ज्या माणसानं तीन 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 चार चार वर्षे त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठेतरी अशी असती की आता ह्या फळातून आपण घर बांधू मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय वरत होता आत्महत्या कारण त्याच्या घरात कोणी नाही ना नोकरीला आहे ना कुणी व्यवसाय त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं फुलं तुटले आही हो ते काही बंधारे फुटून गेले तिथ मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंग काय हो टाकशिंग जवळ असे ते तर ते सगळा पट्टाचे काहीच नाही राहिले त्या गावाने जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्यांना तातडीची त्या लोकांना मदत मिळत आणि याच्यात आणखीन एक लय महत्वाचा मुद्दा आहे तेव्हा मात्र आवर्जून सांगा ज्यांच्या गायी मशी बैल होऊन गेलेत ना ते काही अधिकारी म्हणते ते होऊन गेल्याला दाखव त्याच्या बाळापांदा केलं होत होऊन गेलेलं कसं दाखवायचं आता म्हणजे ही रिअल परिस्थिती आहे वाहून गेलेलं दाखवायचं कसं एक तर ते मेता कुठे लाला बिचारा धाय मोकळून रडत आहे त्याला मदतीच गरज आहे त्याला मध्ये तुपली गाय कुठे होऊन गेले दाखव गाय होऊन गेलेली दाखवता येईल का फक्त शेतकऱ्याच्या गरीबाच्या रूपात एकदा येऊन बघा किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली ती दाखवायची कशी अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवणार का एवढंच माझं तुमच्या जवळ घरानं सांगणार <laughs> त्यांनी सांगितलं माझी गाय गेली घ्या बैल गेला घ्या त्याला बैल घेण्या सरकारकडून निधी द्या हे बघा सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं आणि जनता ही तुमची आहे तुम्ही जनतेच्या मायबाप एखादी अडचण आली सगळ्या हातानं सरकारकडं काही कमी नाही आणि शेतकऱ्याला मदत केली आणि शेतकरी तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही डान सुरू आहे शेतकरी पण आज त्याला आधाराची गरज आहे त्याला अवमान करायचं त्याचा अपमान करायचे दिवस आता नाही आणि मग ते सांगतात की ते बघून कसे गेले आणि मग ते सापडते का ते कुठं सा कसं मला काय कळत नाहीये एखादा कांद्याचे चाळ वाहून गेली आता तुपले दहा टन कांदे, कांदे टन होते हे दाखवायचं म्हणलं आता वाहून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते का गोळा करून त्याला दाखवायचं म्हणलं द्या दाखवून मला कुणी बघ ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं हे होत सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून तिथं गुतले मोठ्या पुलाला काही झाडं गुतले काही त्या सोयाबीनचे मोठमोठ्या गंजी असतात त्या गुतल्या आणि पुलाच्या वरून पाणी पडायला लागलं मग आणि पूल तुटून गेला सगळा आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव कसं दाखवता येईल म्हणून थोडं विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे ते मुख्यमंत्री साहेबाला शिंदे साहेबाला सांगून टाईम असला तर आज दादाला सांगा त्यांच्याकडे असला तर सांगा आणि तुमच्याकडे असलं सांगा ते लय असल्या गोंधळात नसतात वाटतं ते हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा पौस आला तर छत्री गेल्यावर उघड उठवी असं थोडं त्यांचं एवढं कारभारी वाटत कारण त्यांनी आमच्याकडे खूप चांगले चांगले नेते पेरले त्याच्यामुळं मी टीका करणार पोरगा नाही मी जे काम करतो त्यांना शबासकी देतो पण त्यांच्यावर बी नाराजी नाही तर त्यांनी आमच्या डोक्यावर लई काही गोष्टी बसून ठेवल्यात म्हणून दिवस ते बोलावं लागतं नसतं ते काय आमचे विरोधक नाही किंवा ते काय आमचे असं तसं काय काल नाही काल त्यांच्या मंत्री महोदय भरमेश साहेबांना सांगितलं एक मिनिटात त्यांनी सांगितलं होय तातडीनं पंचनामे करून आम्ही शेतकऱ्याला सरसकट द्यायचा प्रयत्न करतोय कौतुकच करणार नाव आम्ही पण काही काही मंत्राईमच नसतो त्याला आता आम्ही तरी काय करावं आणि मग हे आमचा गबाळ बोलायला लागला की तुम्ही वच वच बोलत येत मग हे काय गरीबाचे लेकर कष्ट करणारे जे पूर्ण आहेत आणलं नाही सहन होत मन जिंका गोर गरीबांचे मन जिंका तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील ते ते दिलखुलस लोक आहेत पण संकटात त्यांचा अपमान नको कारण शेतकऱ्याचं लय वाईट दुःख आहे सध्याचं चाललेलं इतकं वाईट हे की अत्यंत वाईट मंत्री महोदय साहेब तुम्ही चांगला मुद्दा हातात घेतला आम्ही महाराष्ट्राच्या होती ना तुमचं कौतुक करतो की तुम्ही ध्वज उभा करायला पण लेकरांसाठी जी सुविधा करायची वस्तीग्रहाची त्यांचा मात्र लवकर ते जागा मिळवून देऊ तिथंही ते बागा लिकेबाळीचं लेकराबाळांचं तेही कल्याण होईल लोक बोलण्यापेक्षा काम केलेलं विसरत नाहीत बोलण्यापेक्षा लोक काम केल्याला विसरणार आहेत आणि विसरत पण नाहीत फक्त आता कृतीची लय गरज आहे नसता आम्ही ना सत्तर वर्ष झालं आमचा फेस पडला नसते भाषण ऐकू ऐकू कवा तेच पाणी देतो लाईट देतो रस्ते करतो आणि डोक्यात कले खड्डे त्याच्यात कव्हा तेच आणि त्याच तारी आहेत बहात्तर वर्ष झाले तेच पोल आणखी ला बसलेले दुष्काळात ते पोल बदलले बदललेले दाराशिवमध्ये बदलले का खरं सांगावर हे पुरे राज्यातलंच उदाहरण आहे ते कोणचं सरकार आलं का आम्हाला तेच सांगतात मी लैकाच काटून विकास करणार करतो का मेल्या कोणी हो। येऊ द्या तेच विकास व्हायना काहीच व्हायना त्याच्यामुळं शिंदे साहेब पळत आहेत चांगलं <प्राण> त्यांचं बर। जातो बरं म्हणजे बळस्पुती नाही करत केलेला केलं म्हणतो आम्ही चांगलं चाललंय आता बी चांगलं चाललंय वाटतं यांनी जुळून घेतलं वाटतं आता मराठी संघ आपल्या फडोणीस काकानी त्यांनी <प्राण> जुळून घेतलं वाटतं आता प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेत म्हणते आज हा केलेत ना हा मग आता आमचं काम असं असतं जेव देतो त्याच्या पाठीशीरायच <पड़ागा> नाही करणारा पाठी शिव भरायचं हे कोणत्या देवानधंदाशी केला आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं जे करत नाही त्याच्या मागे उभारायचं आणि जो करतो त्याच्या मागे उभारायचं नाही मराठा समाजाने दुमपुड सपशेल बदलायचं जेव्हा काम करेन तेव्हा आपला भाव जेव्हा करीत नाही तेव्हा घरातला असला तरी ढकलून द्यायचं काही घेणं देणार नाही राहिले आजकालचं युग बदललंय लेकराला नोकऱ्या नाहीत शिक्षण नाही आपल्या व्यवसाय नाहीत शेती नाही पिकलीत आपल्या आईबापाचे हाल होते आपल्या मुलांचे हाल होते लिखीवाईचे पण हाल होते जे करतो तेव करतो आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाण वाटायला सुरू परंतु मी सकाळी आव्हान केलंय की ज्यांना प्रमाणपत्र मी काय करणार आहे माहितीये आहे का तुम्हाला सांगतो लय दम्य असत गरबड नाही गरबडीत समाजाचं वाटलं होतं मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणाकोणाला दिलेत त्यांना धाराशिवला बोललेलं आहे मी आंतरवालेला बोललोय मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिलेत त्या बांधवांना धाराशिवमधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या अंतरवालेले आहे तेवढेच फक्त तेवढेच या मला कसे दिलेत फक्त बघून द्या एकदा काय रूल काय नियम लावलेत काय निकष लावलेत कशा कसे दिलेत कशाच्या आधारावर दिलेत म्हणजे मला पुढचा डाव टाकायला मी मोकळा <laughs> ते काय टेन्शन नाही घ्यायचं मी आहे मी बघतो ना काय करते काय बुळ बुळ बोलायला बुल चालू झाले तुम्ही टेन्शन घेऊ नका त्यांना ते धंदाच लावलाय ते म्हणजे आम्ही ज्ञानी आहे काय केलं कारण पंचेचाळीस वर्ष ज्ञानीनी उसत तोडीत तरी पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणते ज्ञानीला आता ज्ञानीला जवळ केलं तर जाते पंचाळीस वर्ष ज्ञानीने सरस कटव नाही दिलं थोडं थोडं नाही दिलं आणि उली, उली नाही दिलं कसंच नाही दिलं आम्ही आठ ठाऊन लागता दिलं त्यातून तीन कोटी व्हायना मराठी आरक्षणात घातलेत आता दोन गॅजेट आणलेत सातारा संस्थान चांगलं मराठवाड्यात आणलंय चुकू द्या ना मला बघू द्या मी आहे मी करतो बरोबर अहो गाव जवळ का रेकॉर्ड जवळ ना ना। ना ना। गाव जळलं म्हणू नका ना आ? दे गाव आपण पण गॅजेट काय सांगत त्यानुसार आपण ते गाव घ्यायला मला फक्त बघू द्या दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे तुम्हाला क्लिअर सांगतो मी तोर काय करतो आपण बघणार आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे उद्या त्याला काय मी कशाने दिलेत कशाच्या आधारे दिलेत काय केलेत मी लावतो डोकं तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय मग आता थांबतो पाय थर तर का पाहिलेत मी पुन्हा एकदा पालकमंत्री महोदयांना खूप खूप प्रतापजी सरनाईक साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो